वेगवेगळ्या कारणामुळे वृक्षतोडीचे प्रमाण अलीकडे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. आपण पाहत आहोत, बांधकामे असतील, रस्ते असतील किंवा इतरही अनेक कारणांमुळे सातत्याने बेसुमार अशी वृक्षतोड होत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये वृक्षांचे प्रमाण कमालीचे घटले आहे आणि याचाच फटका म्हणजे तापमानात मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या उन्हाळ्यामध्ये आपण सर्वांनीच या तापमानवाढीचा अनुभव घेतलेलाच आहे. या पार्श्वभूमीवरच पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. त्यांनी solapur जिल्ह्यातील खाजगी माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच आश्रमशाळांमधील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना स्वतः त्यांच्यापर्यंत पोहोचून वृक्षाची भेट त्यांनी दिलेली आहे आणि वृक्ष लागवड करून वृक्ष संवर्धन करा असा आग्रह त्यांनी धरलेला आहे. निश्चितच माजी आमदार सावंत यांची ही कृती अनुकरणीय अशीच दिसून येत आहे. त्यांनी स्वतःहून या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांना खास आणलेला केशर आंबा त्याची वृक्ष त्यांनी भेट दिलेले आहेत. केशर आंब्यांचे रोपटे भेट देत असतानाच सावंत यांनी वृक्ष तोडीमुळे होणारे तोटे आणि वृक्षारोपण, वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन यामुळे होणारे फायदे हेही पटवून दिलेले आहेत. प्रत्यक्ष कृतीतून त्यांनी वृक्षवल्लीचा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या नावाखाली त्यांनी हा उपक्रम राबवला असून थंडगार solapur जिल्ह्यासाठी मी हा उपक्रम राबवल्याचे सावंत यांनी बोलताना सांगितले आहे. त्यांनी नुकतेच solapur जिल्ह्यातील जवळपास 25,000 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत केशर आंब्याचे हे रोपटे पोहोच केलेले आहे. निश्चितच दत्तात्रय सावंत यांची ही निसर्गप्रेमी आणि पर्यावरणप्रेमी अशी ही कृती उल्लेखनीय अशीच आहे. दत्तात्रय सावंत यांच्याकडून अशा प्रकारे रोपट्याची भेट मिळाल्यानंतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही आवर्जून त्यांचे धन्यवाद व्यक्त करत ते वृक्ष संवर्धन करणारच अशी ग्वाहीही सावंत यांना दिलेली आहे. आपल्याला काय वाटते, अलीकडच्या काळामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना, निसर्ग ढासळत असताना, वृक्षांची संख्या कमालीची कमी होत असताना केवळ बोलणाऱ्यांची संख्या मोठी दिसून येत आहे. मात्र प्रत्यक्ष कृती करून वृक्ष लागवड आणि वृक्ष लागवडीसोबतच लागवड केलेल्या वृक्षांचे संवर्धन करणाऱ्यांची संख्या मात्र कमी होते असे सातत्याने जाणवत आहे. आपल्याला याबाबत काय वाटते? सोबतच माजी आमदार सावंत यांनी आपल्या थंडगार अशा solapur जिल्हा होण्यासाठी जी कृती किंवा जी मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी खाजगी माध्यमिक, उच्च माध्यमिक, आश्रमशाळांमधील शिक्षकांना जी रोपट्यांची भेट दिलेली आहे, या त्यांच्या कृतीबाबत तुम्हाला काय वाटते? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.